नमस्कार, आई वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आमचे मित्र डॉक्टर महावीर शिदनाळे साहेब अ, यांच्या अ, मुलगीचा अ, गार्गी अ, ही अ, हा महावीर शिदनाळे हे आपले मित्र आहेत, हे डॉक्टर आहेत आणि त्यांची मुलगी आहे एक वर्षाची गार्गी आणि आज तिचा पहिलाच वाढदिवस आहे.
कन्या महावीर शेतनळे.
परंतु डॉक्टर साहेबांनी अनावश्यक खर्चाला फाटा देऊन आज त्या गार्गीचा वाढदिवस, पहिला वाढदिवस तिने आई वृद्धाश्रममध्ये इथं साजरा साजरा करण्यासाठी इथं आलेले आहेत. तिने आज सगळ्या अं, आज्यांना नाश्ता वगैरे दिलेला आहे आणि आज इथं अ, पहिलाच वाढदिवस इथं साजरा होतोय. पण मी अ, डॉक्टर साहेबांचं मी मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.